पत्रकार बंधूंचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. असं आहे की नगरपालिका निवडणूक 2025च्या अनुषंगानं राज्याचे आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी राज्याचे त्या त्या जिल्ह्यात प्रभारी आणि निवडणूक प्रमुख म्हणून नियुक्त्या केल्या आणि त्याच अनुषंगानं आपल्या नंदुरबार जिल्ह्याच्या आपल्या कन्या आणि केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांच्यावर माननीय प्रदेश अध्यक्षांनी प्रभारी पदाची या ठिकाणी जबाबदारी दिली आहे आणि माझ्यावर या निवडणुकीचा नंदुरबार जिल्ह्याचा प्रमुख म्हणून या ठिकाणी जबाबदारी सोपवली केली आहे. आणि त्याच अनुषंगानं प्रदेशाच्या सूचनेनुसार आज आम्ही Navapur नगरपालिकेच्या निवडणुकीच्या इच्छुक उमेदवारांची या ठिकाणी मुलाखत घेतली. अतिशय उत्साह प्रचंड या ठिकाणी होता आहे. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नवचैतन्य आहे. एक एक वार्डामध्ये साधारणतः 5-5, 6-6 या ठिकाणी उमेदवारांनी उमेदवारी मिळावी म्हणून मागणी केलेली आहे. आणि याच संदर्भात मी जास्त अधिक न बोलता आपल्या केंद्रीय मंत्री आणि या निवडणुकीचा प्रभारी रक्षाताईंना विनंती करतो की आपल्याशी त्यांनी या ठिकाणी संवाद साधावा. या पत्र परिषदेमध्ये
आता विजूभाऊंनी सांगितलं की इथे आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये इथे आदरणीय गावित साहेब आहे, विजूभाऊ आहे, आपले जिल्हाध्यक्ष हिनाताई, मी सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये जी पक्षाने आम्हाला जबाबदारी दिलेली आहे की आज आणि उद्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये इथे आपल्या नगर परिषद नगरपालिका आहे त्यांचा आढावा घेऊन सगळे उमेदवारांची तिथे इंटरव्ह्यू घ्यायची होते आणि त्याच अनुषंगाने आज Navapur शहरासाठी सगळ्या निवडणुकीची जी प्रोसिजर आहे, म्हणजे उमेदवारीची जी प्रोसिजर आहे, जे इच्छुक उमेदवार आहेत ती पार पडलेली आहे. सगळ्यांच्या मुलाखती आम्ही घेतलेल्या आहेत. जे इच्छुक आहे प्रत्येक वॉर्डमध्ये आपण बघू शकतो की जवळपास प्रभाग 11 आहे आणि नगराध्यक्ष पकडून 23 जागा आहे आणि सॉरी 24 जागा आहे नगराध्यक्ष पकडून. आणि खूप चांगला रिस्पॉन्स प्रत्येक वॉर्डमध्ये बघायला मिळाला. महिलासुद्धा आहे, इच्छुक खूप वॉर्डमध्ये आणि जसं इथे विजयभाऊंनी सांगितलं की प्रत्येक वॉर्डसाठी प्रत्येक जागेसाठी 5-5 6-6 नावं आलेली आहे. तर याच्यावरनं लक्षात येतं की भारतीय जनता पार्टीकडनं लढण्यासाठी उमेदवारांची संख्या ही जास्त आहे आणि त्याच अनुषंगाने मला पूर्ण विश्वास आहे की ह्या निवडणुकीमध्ये जेही भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवार उभे केले जातील ते नक्कीच चांगल्या मताने निवडून येतील. आणि नगराध्यक्षसाठी सुद्धा जवळपास 6 ते 7 इथे मुलाखती आम्ही घेतलेल्या आहे आणि अतिशय चांगल्या, म्हणजे एक आपण म्हणू शकतो की जे निवडणुकीसाठी जे उमेदवार ज्या पद्धतीचे लागतात त्यांना त्या भागाची सगळी माहिती असणे, मतदारांबद्दल पूर्ण माहिती असणे, काय अडीअडचणी आहे त्या भागातलं, ह्या सगळ्या विषयांची माहिती असणारे सगळे उमेदवारांशी आज आम्हाला चर्चा करायला मिळाली. तर मला पूर्ण विश्वास आहे की ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं काम मागच्या काही वर्षापासून इथं संघटनेच्या माध्यमातून जे सुरू आहे, तर हे लक्षात येतं की आज संघटना इथे मजबूत आहे, संघटनेच्या माध्यमातून काम लोकांपर्यंत झालेलं आहे, म्हणून उमेदवारांची संख्यासुद्धा ही वाढते आहे, म्हणजे इच्छुक उमेदवारांची संख्या पण वाढते. आता आम्ही सगळे कोर कमिटीचे मेंबर बसून वरच्या लोकांशी बोलून, म्हणजे प्रदेशाध्यक्षांशी वगैरे बोलून 11 किंवा 12 तारखेला फायनल उमेदवारांची नावं पुढे येतील.
होता म्हणजे शैलाताई डुबे आणि स्वर्गीय अनिल वसावे यांच्या व्यतिरिक्त इथे कोणालाही यश मिळालेलं नाही. तर ह्यावेळेस जो तुमच्यामध्ये आज तुम्ही मंत्री असताना बी तुम्ही Navapur शहराला भेट दिली, तुम्हाला प्रभारी म्हणून नेमलं आहे, तर आत्ता तुमची स्ट्रॅटर्जी कशी असेल?
बघा, मी आधीच सांगितलं की संघटना ही महत्त्वाची आहे. आज मी मंत्री म्हणून येण्यापेक्षा मी एक भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून इथं आलेली आहे, कारण की संघटनेचं काम हे अशाच पद्धतीने वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीचं होत आलेलं आहे आणि म्हणूनच आज आपण बघू शकतो की देशामध्ये किंवा राज्यामध्ये आज निवडून येण्याची संख्या, कारण की भारतीय जनता पार्टीचा नेता हा कार्यकर्ता म्हणून जेव्हा काम करतो नक्कीच त्यावेळेस यश येत असतं, असे अनेक उदाहरणं आहेत. आज इथे बसलेली तुमच्यासमोर आम्ही पूर्ण टीम आहे आणि नक्कीच मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने देशामध्ये आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींच्या नेतृत्वाखाली काम चालू आहे, राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम चालू आहे आणि आपण जेव्हा विकासाबद्दल बोलतो किंवा आपण नेहमी ऐकतो, आपले आदरणीय प्रधानमंत्रीजी नेहमी म्हणतात की आपल्याला देश हा विकसित बनवायचा आहे, तो विकसित बनवण्यासाठी त्याची सुरुवात एका गावापासून होते, एका शहरापासून होते, तेव्हा देश विकसित होत असतो. आणि तेच विजन घेऊन आम्ही नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये पण उतरत आहोत की आपल्याला आपल्या शहराचा तर विकास करायचाच आहे, पण व्यक्तिगत लोकांचाही कसा विकास होईल आणि त्याचबरोबर देशाच्या विकासासाठी सगळ्यांचं सहकार्य असणं, छोट्या गावापासून सिच्युएशन वेगळी वेगळी आहे. आज अजून त्या विषयावर काही चर्चा झालेली नाही आहे, कारण की जर संघटना आमची मजबूत असेल, जर आमच्याकडे चांगले उमेदवार असतील तर नक्कीच आम्ही तिथे भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार तिथे उभे करणार आहे. आणि आत्ता सध्या ह्या 2 दिवसामध्ये आम्ही तेच बघायचा प्रयत्न करतो की प्रत्येक वॉर्डमध्ये किंवा प्रत्येक प्रभागामध्ये आपले लोक कशा पद्धतीचे आणि किती स्ट्रॉंग आहे, निवडून येण्याची क्षमता काय आहे. आणि ज्या पद्धतीने आदरणीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की युती म्हणून आपण सोबत राहू, त्याच्यात कुठे शंका नाही. पण परिस्थिती बघून ते कसं आज ते मी स्टेटमेंट नाही देऊ शकत किंवा आज आम्ही अजून काही त्याच्यावर ठरवलेलं पण नाही, ठरवलेलं काहीच नाही आहे. तर 2-3 दिवसानंतर आम्ही सगळे कोर कमिटीचे मेंबर बसून ठरवू की आपल्याला कुठे युती करायची आहे, कुठे नाही करायची आहे. पण प्रयत्न हाच आहे की मैत्रीपूर्वक निवडणुकी आमची पार पडते आहे. त्याच्यामध्ये कोणताही बाहेरचा उमेदवार नाही आहे, सगळे भारतीय जनता पार्टीमध्येच काम करणारे सगळे लोक आहेत. जे 6-7 नगराध्यक्षासाठी जेवढेही अर्ज आले हे सगळे एक्झिस्टिंग भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतात. तर तशी तर काही मला वाटत नाही की तशी गरज आम्हाला आहे. आज म्हणजे पहिलाच दिवस आहे, पहिलाच दौरा आहे इथे. आता हे एकदा सगळं फायनल झाल्यानंतर आम्ही सगळे बसू, सगळ्या इथल्या लोकांशी चर्चा करू, कारण की आता जी मी माहिती घेतली आहे आज वरच्यावर मी माहिती घेतलेली आहे, सगळं डिटेलमध्ये जाऊन त्या अनुषंगाने आम्ही जाहीरनामा तयार करून वरिष्ठांशी बोलून मग तसं जाहीर करू.
त्याच्यामध्ये जाहीरनामा करताना आम्ही जनतेची सुद्धा मतं घेऊ की जनतेच्या नजरेतून नवापूरचा विकास. चला, खूप खूप धन्यवाद.
एक एक.